कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनो नमस्कार. खरीप हंगामातील, लेट खरीप हंगामातील लाल कांदा आता संपण्याच्या मार्गावर आहे. आता पुढील जो रब्बी हंगामातील उन्हाळी कांदा आहे, हा कांदा महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात मोठ्या प्रमाणात व काही राज्यांमध्ये याची लागवड झालेली आहे. हे असं असताना केंद्र सरकारचं कांद्यावरील वीस टक्के जे निर्यात शुल्क आहे, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या आता पुढील काळामध्ये जो नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत जो काही कांदा खरेदीचं त्यांचं उद्दिष्ट असणार आहे, या सर्व गोष्टींमध्ये केंद्राच्या ह्या कांदा विरोधी धोरणामुळं आपल्या महाराष्ट्रातील व देशातील सर्व कांदा उत्पादकांना दरवर्षी कोट्यवधी रुपयाचं मोठं नुकसान होत आहे. आपण ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचं जे काही म खरीप आणि लेट खरीपचा कांदा आहे, याच्यातही आपल्याला अधिकचा जो दर मिळायला हवा होता तो दर न मिळता वीस टक्के निर्यात शुल्कामुळं आपल्याला किमान प्रति शेतकरी हजार रुपये क्विंटलचं नुकसान झालेलं आहे. आताही आपला मोठ्या प्रमाणात उन्हाळी कांदा हा बाजारात येणार आहे. आपण अशा वेळी केंद्र सरकारच्या ह्या कांदा निर्यात शुल्काविरोधात व येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारकडून जे जे पाऊल उचललं जाईल, या संपूर्ण केंद्र सरकारच्या कांदाविरोधी धोरणाला कडाडून विरोध करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली राज्यातील व देशातील सर्व कांदा उत्पादकांनी एकजूट व्हायचं आहे. आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कांदा उत्पादकांना हीच विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागणार आहे आणि या संघर्षामध्ये आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांची महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेला मोठी साथ लागणार आहे. आपण यामध्ये मोठी साथ द्याल आणि या कांद्याचे दर घसरणीचा केंद्र सरकारचं जे काही धोरण आहे त्याला आपण पुरून उरू आणि येणाऱ्या काळामध्ये अधिकचा कांदा दर कसा मिळेल यासाठी आपण सतत काम करू. आणि कांद्याच्या बाबतीत नाफेड व एन सी सी एफचा जो काही बफर स्टॉक केंद्र सरकारला करायचा आहे, तोही बफर स्टॉक यावर्षी आपण त्यांना कमी करण्यास भाग पाडू आणि याच्यामध्ये शंभर टक्के पारदर्शकता कशी येईल आणि बोगस कांदा खरेदीला पूर्णपणे आळा कसा बसेल यासाठी आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संघटनेला साथ लागणार आहे. ह्या बाबतीत आपण सर्व जागरूक राहाल आणि कांदा उत्पादक संघटितपणे पुढे आपण सगळे जाऊया आणि कुठल्याही प्रकारचं आपलं आर्थिक नुकसान, मग ते बाजार समित्यांमधलं असेल, सरकारी धोरणांमध्ये असेल किंवा जागावरची कांदा खरेदी असेल किंवा खाजगी बाजार समित्यांमध्ये असेल, कुठेही आपली एकही रुपयाची लूट होता कामा नये यासाठी आपण सर्व पुढं जाऊया. एकच पक्ष, कांद्यावर लक्ष.